परभणीचा PI Ashok घोरबांडवर खुनाचा गुन्हा, अशोक घोरबांडवर खुनाचा गुन्हा.
परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी पोलीस अधिकाऱ्यांवर 302चा गुन्हा दाखल करा, माजी आमदार कैलास गोरंट्याल यांची मागणी. परभणीतल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर जालना शहर बंदचे आवाहन. आंबेडकरी संघटनांकडून आज जालना बंद. व्यापाऱ्यांच्या वतीने जालना बंदला प्रतिसाद. परभणी येथील संविधान विटंबन आणि न्यायालयीन कोठडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू घटनेच्या पार्श्वभूमीवर आंबेडकरी संघटनांकडून आज जालना बंदची हाक देण्यात आली. परभणीमध्ये संविधानाच्या प्रतिकृतीची नासधूस करण्यात आली होती. त्यानंतर परभणी शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशी या आंदोलकाचा मृत्यू झाला होता. त्यामुळं या घटनेच्या निषेधार्थ आज जालना बंदचं आवाहन करण्यात आलं असून व्यापाऱ्यांनीही बंदला पाठिंबा दिला आहे. दरम्यान अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचाही मोठा तगडा बंदोबस्त लावण्यात आला होता. दरम्यान जालना शहरातील मामा चौक येथून शांतता रॅली काढण्यात आली. सिंधी बाजार, फुल बाजार, सराफा मार्केट, पाणीबेस, सुभाष रोड मार्गे मस्तगड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून गांधी चमन, शनी मंदिर, उड्डाणपूल, नूतन वसाहत येथून अंबड चौफुली येथे रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी आंबेडकरी समाजासह इतर समाजातील व संघटनातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. रॅली दरम्यान आंदोलकांच्या वतीने परभणी पोलिसांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत मयत सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय देण्याची मागणी करण्यात आली. दरम्यान जालन्याचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी या निषेध रॅलीमध्ये सहभाग नोंदवला. यावेळी माध्यमांशी बोलताना गोरंट्याल म्हणाले की, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणी जबाबदार अधिकाऱ्यांना फक्त निलंबित करून चालणार नाही, तर त्या पोलीस अधिकाऱ्यांवर कलम 302 नुसार गुन्हा दाखल करावा. तसेच सोमनाथ यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरी देण्यात यावी, अशी मागणी जालन्याचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केली आहे.
परभणीचा जी घटना झाली, त्या घटनेनंतर पोलीस कोठडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांची जी हत्या झाली, त्याबद्दल एक विराट मोर्चा आंबेडकरी जनता, मातंग समाज आणि वड्डर समाजाने काढलं. त्या मोर्चात जालन्याच्या संपूर्ण व्यापाऱ्याने जे मदत केली, त्या व्यापाऱ्यांचे मी अगोदर धन्यवाद व्यक्त करतोय. आणि निश्चितच सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय भेटला पाहिजे. अधिकाऱ्यांना सस्पेंड करून किंवा सक्तीच्या रजेवर पाठवून काही होत नाही. त्यांना न्याय द्यायचा असेल तर 302ची कलम या अधिकारीवर लावला पाहिजे. कारण हा सोमनाथ हा लॉचा विद्यार्थी होता आणि लॉचा विद्यार्थी असताना त्याला पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला, म्हणजे त्याला अमानुष मारण झाला असं आम्हाला सर्वांना जे कळतंय. त्यावर त्या अधिकारीवर 302 गुन्हा दाखल करा अशी हम लोकांनी निवेदन दिलेलं आहे. जालना बंद करून निवेदन दिलेलं आहे. जे शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवाराचा एखादा माणसाला सरकारी नोकरी दिला पाहिजे, ही पण आमची मागणी आहे.
आज आम्ही परभणी येथील घटनेचा निषेध म्हणून सनी जालना शहरातून जी शांतता रॅली काढली, ही मामा चौक इथून निघून सनी मेन रोड सुभाष रोडने आणि सराफा गल्लीतून पानवेशीमध्ये येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून सनी इथं नूतन वसाहत आंबट चौफुली इथं समारोप करण्यात आलेला आहे. आम्ही सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने जो मयत झालेला आहे सोमनाथ सूर्यवंशी, पोलीसच्या मारहाणीत मयत झालेला आहे, त्याला जे मारहाण करणारे जे पोलीस PI जो आहे घोरबांड, त्याचं निलंबनच नाही तर त्याच्यावर 302 सारखा गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात यावी. आणि जे कोणी पोलीस कर्मचारी असतील, ज्या अधिकाऱ्याने कोणत्या ऑपरेशनचा जे आदेश दिला असेल या अधिकाऱ्यावर 302चा गुन्हा दाखल करून सनी त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी. या मागणीसाठी या तमाम आंबेडकरी समाज आज इथे जमा झालेला आहे. अंबादास चितेकर, जालना.